भगवान गौतम बुद्ध नेहमीच प्रवचन देत असत आणि त्यांचं प्रवचन ऐकायला दूरहून लोक येत असत एकदा भगवान बुद्ध नेहमीप्रमाणे प्रवचन देत होते त्यांचं प्रवचन संपलं आणि एक व्यक्ती त्यांच्यासमोर येऊन उभं राहिला त्यांनी बुद्धांना नमस्कार केला आणि म्हणाला बुद्ध मला अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं तुमच्याकडून हवी आहेत बुद्धांनी त्या व्यक्तीकडे पाहिलं आणि म्हणाले महोदय तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं मी देईन मात्र त्याआधी माझी एक अट आहे जी तुम्ही मान्य केली पाहिजे त्यांचं म्हणणं त्या व्यक्तीने तात्काळ मान्य केलं तुम्ही सांगाल मी ऐकायला तयार आहे मात्र तुम्ही मला माझ्या प्रश्नाची उत्तरं द्याल याची खात्री द्या तो असं म्हणाला भगवान बुद्धांनी त्या व्यक्तीला सांगितलं आगामी एक वर्ष तू मौन धारण केलं पाहिजेस मात्र त्या व्यक्तीने बुद्धांना पुन्हा प्रश्न केला तुम्ही मला वचन द्या की माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही द्याल बुद्ध म्हणाले मी माझं वचन कधीच मोडत नाही तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी नक्की देईन बुद्धांचं ते आश्वासन ऐकून ती व्यक्ती संतुष्ट झाली आणि त्या व्यक्तीने एक वर्ष मौन धारण केलं एका वर्षानंतर बुद्ध त्या व्यक्तीजवळ आले आणि म्हणाले महोदय आता तुम्ही मला तुमचे प्रश्न विचारू शकता एक वर्ष मौनात राहून त्या व्यक्तीच्या मनातल्या सर्व प्रश्नांना एव्हाना उत्तरं मिळाली होती हे ऐकून ती व्यक्ती हसली आणि म्हणाली की एक वर्षापासून माझ्या मनात अनेक प्रश्न होते पण आता सर्व प्रश्न शांत झाले आहेत आता माझ्याकडे तुम्हाला विचारण्यासाठी कोणतेही प्रश्न नाहीत बुद्धाने त्या व्यक्तीला सांगितले की जोपर्यंत आपले मन शांत होत नाही तोपर्यंत मनात अनेक प्रश्न निर्माण होत राहतात त्याचे प्रश्न कायम राहतात अज्ञान आणि गोंधळामुळे आपले मन प्रश्नांच्या उत्तरापर्यंत पोचू शकत नाही काही काळ मौन पाळलं परिस्थिती समजून घेतली तर आपोआप सर्व प्रश्नांची उत्तरे मिळू लागतात मन शांत झालं की सगळे प्रश्नही संपतात आपल्याला प्रत्येक गोष्ट सहज समजू लागते आणि आपल्या जीवनात आनंद आणि शांती मिळते <U vaccgiving> मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल ऐकूनलाही प्रेस करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद